माता पिता गुरु हे विद्यापीठ सक्षम असणे आवश्यक, साहित्यिक राजा माळगी यांचे प्रतिपादन. आदर्श गुरुकुल विद्यालयात मातृपितृ कृतज्ञता सोहळा. पेठ वडगाव प्रतिनिधी. 2030 साली सगळ्यात प्रगत देश म्हणून भारताला ओळखले जाईल यात शंका नाही. मात्र आपल्यासमोर नव्याने उभे असलेले संकट म्हणजे नफेखोर भांडवलदारांच्या हाती आपली सर्व सूत्रे नेले जात आहेत. त्यामुळे बी प्रॅक्टिकल बी कमर्शियल होऊ लागलेली पिढी, त्या पिढीला संस्कारशील विचारांची आवश्यकता आहे आणि यासाठी आज माता पिता व गुरु हे दोन विद्यापीठ सक्षम असणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन संत साहित्यिक व व्याख्याते राजा माळगी यांनी व्यक्त केले. ते आदर्श गुरुकुल शिक्षण समूह पेठ वडगाव येथे आयोजित मातृपितृ कृतज्ञता सोहळा व वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा कार्यक्रमात बोलत होते. यावेळी माळगी म्हणाले, जगातील सर्वात श्रीमंत व्यापारी 142 कोटी लोकसंख्या असलेल्या भारताकडे एक मोठी बाजारपेठ म्हणून बघत आहेत. हे भांडवलदार माणसांकडे केवळ एखादी यंत्र, मशीन म्हणून बघत आहेत. आपली कुटुंब व्यवस्था संपुष्टात आणण्याचा प्रयत्न या भांडवलदारांकडून होत आहे. आज पालक केवळ आपल्या पाल्याकडे एक ATM machine म्हणून पाहत आहेत. या आधुनिक युगात सामान्य माणसाचा दृष्टिकोन स्पर्धात्मक झाला आणि यामुळे नाती हरवत चालली आहेत. आज नात्यांची शिकवण देणारा अभ्यासक्रम आवश्यक आहे. यावेळी स्वागत व प्रास्ताविक करताना संस्थेचे अध्यक्ष डॉ. DS Ghugare म्हणाले, 9 वर्षाचा नवा संकल्प व नव्या पिढीसमोर नवा आदर्श ठेवण्यासाठी कुटुंब व्यवस्था मजबूत करून चांगला आदर्श माणूस घडवण्यासाठी या मातृपितृ कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन केले. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या माता-पित्याचे पाद्यपूजन करून औक्षण केले. वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी लावणी, भारूड, गोंधळ, धनगर, वासुदेवाची गीते, आदिवासी गीते, पोवाडे, कोळी गीते, चित्रपट गीते, लघुनाटक, मूकनाटक, प्रासंगिक गीते सादर केली. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीबद्दल गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आला. यावेळी नामदेवदादा प्रतिष्ठान पुणे संस्थापक अध्यक्ष PN Patil, सचिव MD Ghugare, पर्यवेक्षक SG Jadhav, SA Patil, प्रशासिका SS Giri Gosavi, मुख्याध्यापक RB Shivai, प्रमुख मुख्याध्यापिका MS Chougule उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन AN Ingawale, SC Shikre यांनी तर आभार SA Patil यांनी मानले.
25 लाख रुपयाचं पॅकेज आहे, 30 लाख रुपयाचं पॅकेज आहे. तुम्ही पॅकेज किती घेता हे महत्वाचं नाही, तुम्ही किती संस्कारित आहात, तुम्ही चांगला माणूस आहात का? तुम्ही 1 लाख रुपये पगार घेत असाल आणि दररोज मद्यप्राशन करत असाल तर तुमच्या 1 लाख रुपये पगाराची किंमत शून्य आहे.
म्हणून संस्कार फार महत्वाचे आहेत. संस्कार करणारी दोनच विद्यापीठ आहेत माझ्यामध्ये. तुमच्यावर माणूस बनवण्याचे संस्कार करणारे दोनच विद्यापीठ आहेत. एक तुमचे आई वडील आणि त्यानंतर तुमचे गुरु. जगातल्या कुठल्याही आईला, जगातल्या कुठल्याही वडिलांना आपला मुलगा गुन्हेगार व्हावा असं वाटत नाही. अगदी ज्याचे पालक चोर आहेत त्या चोराच्या बापाला सुद्धा वाटत नाही की आपला मुलगा चोर व्हावा.